इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
सोलापूर शहरात मागील भांडणाचा राग मनात धरून मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वैजयंता संदीप धोत्रे, वय 45, राहणार बुधवारपेठ, वडारगल्ली, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आर्यन बंदपट्टे, नितीन बंदपट्टे, सचिन बंदपट्टे, मनोज बंदपट्टे, सर्व राहणार बुधवारपेठ, सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. ही घटना 28 नोव्हेंबर रोजी फिर्यादीच्या राहत्या घरी घडली. याबाबत अधिक माहिती अशी की मनोज बंदपट्टे हा धोत्रे यांच्या घराच्या गेटवर लात मारून घरात आला. मागील भांडणाचा राग मनात धरून मनोजने वैजयंताचा मुलगा व्यंकटेशाला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी फिर्यादीची मुलगी वैष्णवी व अन्य दोघांनी त्याला घराबाहेर हाकलून लावले. इतर आरोपींनी फिर्यादीस शिवीगाळ करून मारहाण केल्याची फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा अधिक तपास फौजदार चावडी पोलीस हे करीत आहेत.